राज्यात सर्वात मोठा महामार्ग असलेल्या समृद्धी महामार्गावर नेहमीच अपघातांची मालिका सुरू असून आता पुन्हा एकदा मुंबईहून समृद्धी महामार्गाने शिर्डीला परतत असताना भरधाव कार दुभाजकाला धडकल्याने झालेल्या भीषण अपघातात 4 जण ठार झाले आहेत. दिनांक 11 रविवारी रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास सिन्नरच्या हद्दीत ही घटना घडली. सिन्नरजवळील खंबाळे शिवारात झालेल्या या भीषण अपघातात शिर्डी येथील चौघेजण ठार झाले आहेत. त्यात 3 पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. हज यात्रेकरूंना सोडून हे सर्वजण शिर्डीला परतत होते. अपघातात चौघेजण गंभीर जखमी असून त्यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. सिन्नर हद्दीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर खंबाळे शिवारात घोटी बाजूकडून शिर्डी बाजूकडे जाणारी अतिवेगात असलेल्या इनोव्हा कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ही कार महामार्गाच्या मध्यभागी असलेल्या संरक्षण भिंतीवर जाऊन आदळली. या अपघातात रज्जाक अहमद शेख वय 55, सत्तार शेखलाल शेख वय 65, सुलतान सत्तार शेख वय 50 हे जागीच ठार झाले. तर फैयाज दगुभाई शेख वय 40 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. जुबेर रज्जाक शेख वय 35, मेरुनिसा रज्जाक शेख वय 45, अझर बालक शेख वय 25, मुस्कान अजहर शेख वय 22 हे गंभीर जखमी झाले. यातील काही जखमी शिर्डी येथील सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल तर काही नाशिक येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. मयत आणि जखमी सर्व शिर्डी येथील रहिवासी असून एकमेकांचे नातलग आहेत. पोलीस उपअधीक्षक प्रदीप मौराळे यांच्या मार्गदर्शनाखाली महामार्ग पोलीस सिन्नर केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत गिरी, महाराष्ट्र सुरक्षा पथक, जलद प्रतिसाद पथक समृद्धी महामार्ग यांनी जलद घटनास्थळी जात इनोव्हा कारचे दरवाजे कटरने कापून मयत आणि जखमींना कारमधून बाहेर काढले. मयतांना सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात तर जखमींना तातडीने रुग्णवाहिकेच्या सहाय्याने उपचारासाठी रवाना करण्यात आले. अपघातग्रस्त वाहन घटनास्थळावरून हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. SC न्यूजसाठी संपादकीय विभाग.